नमस्कार, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. तर आज थंडी खूप आहे, खूप म्हणजे खूप आहे. <laughs> आता परत दहा अकरा वाजलेत, पण सांगायलाच नको, खूप थंडी आहे. आणि स्वेटर घालून काही फिरू वाटत नाही, तेवढ्यासाठी मग बसले अशी हे करून. आणि आता हळूहळू थंडी चांगलीच वाढायला लागली आहे. काम पण आत्ताच आवरले, मग आता बसले तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर <clears throat> मी जे बोलणार आहे आणि कोणाला बोलणार आहे त्यांना ते आपोआप समजेलच व्हिडिओ पाहिल्यानंतर की मी नक्की कोणाबद्दल बोलते आणि कशाबद्दल बोलते ते. तर काय ना, माणसाच्या राहण्यावरून किंवा <clears throat> ते म्हणजे आपण कसं राहतो किंवा काय खातो किंवा मी जे दाखवते <clears throat> माझ्या व्हिडिओमधून त्याच्यातून तुम्ही हे जज नाही करू शकत की आम्ही दुःखात आहे की आम्ही आनंदात आहे. जर किती आम्ही दुःखात असू किंवा काही घडलेलं असेल तरी मी तुमच्याशी आम्ही हसूनच बोलतो, हसूनच व्हिडिओ काढते मी. पण प्रत्येक गोष्ट काही आपण सांगत नाही बसत. पण लोकांना काय वाटतं, आता ज्यांना समजायचं त्यांना बरोबर समजेल. लोकांना असं वाटतं की ह्यांना काय हे इन्स्टावर व्हिडिओ टाकतात, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात, चांगले गाणे गाण्याचे व्हिडिओ मस्त मस्त व्हिडिओ टाकतात, मग ह्यांना कशाचं दुःख आहे किंवा ह्यांना कशाचा त्रास आहे, चांगले मजेत राहतात, खातात पितात, स्वयंपाक केलेले त्याचे व्हिडिओ असतात, मग ह्यांना कशाचा त्रास आहे, चांगल्या आनंदाने राहतात, चांगले खातात पितात. आता खातोय पितोय व्हिडिओ काढतोय याचा अर्थ आम्हाला काही दुःख नाही असं नाही होत ना. काहीतरी प्रत्येकाला काही ना काही त्रास असतात, प्रत्येकाच्या मागं टेन्शन असतं. मग काय खायचं बंद करायचं आम्ही? <clears throat> तुम्हाला टेन्शन असलं म्हणून तुम्ही खायचं बंद करता का? करत असेल तर सांगा मला तसं. आता आता आम्ही जर ते प्रोफेशनल्स नि निवडले आम्ही, आता मला आवड आहे व्हिडिओ काढायची, मग किती त्रास असो काही असो, वेळ भेटेल तेव्हा आम्ही एक व्हिडिओ काढतो आणि पोस्ट करतो. मग काहीतरी टेन्शन आहे म्हणून हसायचं सोडून द्यायचं का आम्ही पूर्ण? नाही ना करू शकत. तुम्ही करता का तसं? आणि आता रोज व्हिडिओ काय काढणार, मग स्वयंपाक केलेला माणूस दाखवणारच, हे केलेलं दाखवणारच, मग त्याचा तुम्हाला काय त्रास? तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही काढा, मग कोणी अडवले का तुम्हाला? नाही ना. तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण व्हिडिओ काढू शकता, कोण नको म्हटलं तुम्हाला?
<clears throat> असं नसतं ना. आमच्या पण पाठीमागं खूप टेन्शन, तुम्हाला माहिती आहे का? आम्ही आम्हाला खायला भेटतं आहे, नाही भेटतं आहे का, आम्ही उपाशी झोपलो आहे एखाद्या दिवशी, काय माहीत होणार आहे तुम्हाला? आम्ही काय पूर्ण तुम्हाला दाखवत नाही, जेवढं जमन तेवढंच मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला काय माहिती आहे याबद्दल? आता वाटतं का तुम्हाला वाटतं गाडी घेतली, हे केले म्हणजे लय भारी मजेत राहत्यात, लय पैसे पैसा आहे ह्यांच्याकडं. पण गाडीला एवढे पैसे भरले आहेत, मग आता आम्ही खायला महाग झालो हे तुम्हाला माहिती आहे का? फक्त भात खाऊन आम्ही आठवडाभर दिवस काढलेत. पण काय तुम्हाला सांगणार, सांगून फायदा आहे का? तुम्ही कोण आम्हाला आणून देणार आहे का? मग आता ज्याला समजायचं त्याला समजलंच असेल मी कोणाबद्दल बोलते ते. असं नसतं ना, टेन्शन प्रत्येकाच्या मागं असतं. पण आता आम्ही या क्षेत्राची निवडच केली आहे तर आम्हाला व्हिडिओ पोस्ट करावेच लागतात, टाकावेच लागतात. हां, मग मी काय सारखं ते रडका चेहरा घेऊन तेच असं हे करत बसायचं का? नाही ना. आता <clears throat> घ्या मग, चला, जास्त बोलून पण फायदा नाही, किती बोललं तरी कमीच आहे. आणि शेवटी काय म्हणतात, निंदकाचे घर असा विषय झाला. करा, तुम्हाला किती निंदा करायची करा, किती जळायचं तेवढं जळा, पण आम्ही काय कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, त्यामुळं देव पण आहे आमच्या पाठीशी. काय आज वाईट दिवस आहे, कधी ना कधी चांगले दिवस पण येतीलच, प्रत्येकाचे येतात. चला मग, धन्यवाद एवढे छान छान आमच्याबद्दल तुम्ही विचार केला त्याबद्दल.